नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज सहा जून दोन हजार पंचवीस आणि आज आपण the Hindu न्यूजपेपरचं अनालिसिस पाहणार आहे. ज्यात सर्वात पहिली न्यूज जर विचार केला आपण तर ती आहे डिलिमिटेशनची. डिलिमिटेशन म्हणजे काय, तर प्रत्येक सेन्सस नंतर दर दहा वर्षानंतर सेन्सस होता आणि सेन्सस नंतर काय होतं की पॉप्युलेशनचं काउंटिंग केलं जातं आणि त्यानुसार काय होतं की जे लोकसभा आणि किंवा स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्लीचे विधानसभेचे ज्या इलेक्शन होतात त्याच्यामध्ये त्यांचे ज्या बाउंड्रीज असतात त्या चेंज केल्या जातात किंवा चेक केल्या जातात. म्हणजे हे करण्याचं कारण काय, तर let's take example की दोन हजार अकराचं जर सेन्सस घेतला आणि आता दोन हजार सत्तावीसला पुन्हा या पुढच्या वर्षापासून सेन्सस होणार आहे, तर सत्तावीस पासून होणार, दोन हजार सत्तावीस पासून, किंवा याच्या अगोदरचे झाले ते दोन हजार एक आणि दोन हजार अकरा मध्ये, तर काय झालं की पॉप्युलेशन मध्ये अठरा वर्षावरील जे येतात ते इलिजिबल असतात वोट करण्यासाठी, मग त्यांची संख्या आलेली असते आणि त्यामुळे काय होतं की याच्यात लोकसभा आणि स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्लीच्या सीट त्याच्यात पण चेंजेस करणं गरजेचं असते, तर त्याच्यासाठी डिलिमिटेशन कमिशन असते. आणि याचं काम काय, तर डिलिमिटेशन हे काय, हे प्रोसेस आहे redrawing the boundaries of the Lok Sabha and the state legislative assemblies constituencies to reflect the population changes. जे पॉप्युलेशन मध्ये चेंजेस होतात त्याच्यासाठी बनवलं जातं किंवा एन्शुरिंग इक्वल रिप्रेझेंटेशन साठी हे केलं जातं. आता याचं लिगल बेसिस काय, तर डिलिमिटेशन कमिशन ऍक्ट होता दोन हजार दोन नुसार केलं जातं. डिलिमिटेशन कमिशन अपॉइंट केलं जाते बाय the president. हा सर्वात महत्वाचा पॉईंट आहे जो लक्षात ठेवणं गरजेचं किंवा क्वेश्चन येऊ शकतं. आता टिपिकली एव्हरी सेन्सस नंतर हे केलं जातं. ओके, लास्ट कंडक्टेड केव्हा होतं, तर दोन हजार एकच्या सेन्सस दोन हजार दोन आणि आठ ला केलं होतं. नंबर ऑफ टाइम किती वेळा कॉन्स्टिट्यूएंट हे डिलिमिटेशन कमिशन कन्स्टिट्यूट झाली होती, तर चार वेळा झाली होती. आणि हाच क्वेश्चन एक्झॅक्टली UPSC ने मागच्या वर्षी विचारलेला आहे. ओके, तर हा पहिला महत्वाचा पॉईंट आहे. सेकंड महत्वाचा काय, ते केव्हा केव्हा झाले होते, तर एमपीएससी विचारू शकते एकोणीशे बावन्न, एकोणीशे त्रेसष्ट, त्र्याहत्तर आणि दोन हजार दोन मध्ये. याच्या सर्वात महत्वाची गोष्ट आहे की एकोणीशे पन्नास आणि एकावन्न मध्ये डिलिमिटेशन कमिशन नव्हती, पण याच्यासाठी इलेक्शनचे डिलिमिटेशन कमिशन फॉर्मल कोणी हे केलं होतं, तर प्रेसिडेंट आणि इलेक्शन कमिशनने केलं होतं. डिलिमिटेशन कमिशनची स्थापना नव्हती केली. आतापर्यंत चार वेळा झालेली आहे, बावन्न, त्रेसष्ट, त्र्याहत्तर आणि दोन हजार दोन मध्ये. याचे कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्स काय, आर्टिकल काय, तर आर्टिकल इथे विचार केला तर आर्टिकल एटी टू आहे, वन सेव्हन्टी, थ्री थर्टी आणि थ्री थर्टी टू हे महत्वाचे आर्टिकल्स आहे. आर्टिकल एटी टू कशासाठी आहे, तर delimitation commission for Lok Sabha. Okay, इथे दिले लोकसभा पोस्ट सेन्सस नंतर किती हे होतात. त्यानंतर ते जर स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली विधानसभेसाठी जर विचार केला तर आर्टिकल वन सेव्हन्टी आहे आणि तसंच आर्टिकल थ्री थर्टी, तीनशे तीस आणि तीनशे बत्तीस जे आहे ते एस सी आणि एस टी पॉप्युलेशनच्या रिप्रेझेंटेशनसाठी दिलेलं आहे. सीट्स फॉर एस सी आणि एस टी लोकसभा आणि असेंब्ली साठी आहे, विधानसभेसाठी आहे. सोबतच जर विचार केला तर बेचाळीस घटना दुरुस्ती आणि चौऱ्याऐंशी घटना दुरुस्ती झाली होती. ही का झाली होती? तर एकोणीशे एकाहत्तर नंतर जर विचार केला तर हा जो पिरियड होता पॉप्युलेशन एक्सप्लोजनचा होता, पॉप्युलेशन खूप वाढलेलं आणि ती अनइव्हन होती. युपी आणि बिहार नॉर्थ स्टेट जर बघितलं तर पॉप्युलेशन खूप वाढत होती, ते साऊथ इंडियन स्टेटमध्ये तसं नव्हतं, दक्षिणच्या राज्यांमध्ये तसं नव्हतं. आणि म्हणून डिलिमिटेशन नंतर काय झालं की जे सीट्स होत्या लोकसभा आणि विधानसभेच्या ह्या फ्रीज करण्यात आल्या होत्या. तर त्याच्यासाठी काय केलं की फोर्टी सेकंड म्हणजे बेचाळीस घटना दुरुस्तीने एकोणीशे शहात्तर मध्ये हे फ्रीज केलं होतं एकोणीशे एकाहत्तरच्या सेन्सस नुसार. ओके, एकोणीशे एकाहत्तरच्या सेन्सस नुसार हे फ्रीज केलं. त्यानंतर जर विचार केला तर किती वर्षापर्यंत केलं होतं? दोन हजार दोन हजार पर्यंत हे फ्रीज केले होते सीट्स लोकसभेच्या. ओके, आणि त्यानंतर चौऱ्याऐंशी घटना दुरुस्ती झाली दोन हजार दोन मध्ये, तर ही जी फ्रीज केलं होतं दोन हजार साठी ते दोन हजार सव्वीस पर्यंत हे फ्रीज केल्या सीट्स लोकसभेच्या आणि विधानसभेच्या. सर त्याच्यासाठी ही न्यूज होती आणि त्याचे फॅक्च्युअल डेटा जो की एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकतो, म्हणून आपण न्यूज घेतली. त्यानंतरची जी न्यूज आहे ती महत्वाची न्यूज म्हणजे की Kaziranga National Park. Kaziranga National Park Reserve हा आसाममध्ये आहे आणि ब्रह्मपुत्र रिव्हर सिस्टीम वरून जातो किंवा ब्रह्मपुत्र रिव्हर जी आहे, नदी जी आहे तिथून जाते. हा महत्वाचा पॉईंट आहे. नंतरचा महत्वाचा पॉईंट जिथे क्वेश्चन विचारू शकतात तर ग्रेट वन हॉर्न रायनोस जे आहे ते तुम्हाला इथं सापडतात. लार्जेस्ट पॉप्युलेशन कुठे आहे तर काझीरंगामध्ये आहे. हा पॉईंट इथं महत्वाचा आहे. ओके, तसंच जर विचार केला इथं तर आणखी काय तर वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून डेजिग्नेट केला होता युनेस्कोच्या स्टेटस मध्ये एकोणीशे पंच्याऐंशी मध्ये. तर डिलिमिटेशन काझीरंगा आपलं झालं. त्यानंतर इन्सॉल्व्हन्सी अँड बँक्रप्सी कोड. आता इन्सॉल्व्हन्सी म्हणजे महत्वाचा विचार केला तर इन्सॉल्व्हन्सी म्हणजे काय की एखादा पर्सन किंवा कंपनी जी आहे जो लोन जो घेतलाय तो रिपे करू शकत नाही. एखादा व्यक्ती जर असेल, let's take example, insolvency and bankruptcy code हे न्यूज मध्ये याचा एक सिंपल उदाहरण सांगतो की let's take example की तुम्ही एखाद्या व्यक्तीला लोन दिलेला आहे, आता त्याची कॅपॅसिटी नाही वापस करण्याची किंवा तुमची इच्छा काय की तो त्यांनी लवकर वापस करावा, पहिली गोष्ट. दुसरं काय की सपोज तो आता रिपे उशिरा होता किंवा तो पळून नाही जायला पाहिजे, हे दुसरी गोष्ट झाली. किंवा इनकेस जर असं झालं की त्याची कंडिशनच नाहीये तर मग त्याचे ऍसेट जे आहे ते विकून तुम्हाला पैसा मिळाला पाहिजे. मग आता हे तुम्ही करणार का? तर त्याच्यासाठी इन्सॉल्व्हन्सी अँड बँक्रप्सी कोड आहे. मग तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती म्हणजे कोण होते, तर इथं व्यक्ती म्हणजे कोण आहे तर इथं होते की कंपनीज. ओके, तो व्यक्ती म्हणजे कोण आहे की ती कंपनी असू शकते एखादी, किंवा पार्टनरशिप फर्म असू शकते, किंवा एखादा इंडिव्हिज्युअल पण असू शकतो. ओके, तर हा इनॅक्ट केव्हा केला होता इन्सॉल्व्हन्सी अँड बँक्रप्सी कोड जो आहे तो आयबीसी आपण जे म्हणतो तो दोन हजार सोळा मध्ये हा इनॅक्ट केला गेला होता. याचं काम काय तर सर्वात महत्वाचा जर विचार केला ते जे डिले होतात ते लवकरात लवकर ह्या इश्यू तो सॉल्व्ह करण्यासाठी एकशे ऐंशीच्या दिवसाच्या आत हे सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त दिवस तीनशे तीस दिवसापर्यंत हे एक्सटेंड होऊ शकते असं त्यांनी सांगितलं इन्सॉल्व्हन्सीसाठी. म्हणजे ज्या व्यक्तीनं रिपे जो करू शकत नाही, कांट रिपे the debt, म्हणजे ज्याला पैसे तो वापस करू शकत नाही त्याच्यासाठी मग त्याची ऍसेट घ्यायची आणि त्याच्यानंतर जे चेंजेस केले जातात. ओके, हा महत्वाचा पॉइंट आहे इथं. सपोज नेक्स्ट काय की ऑब्जेक्टिव्ह काय, मॅक्झिमम ऍसेट व्हॅल्यू, म्हणजे त्याची जी ऍसेट होती त्याच्याकडे घर असेल किंवा काय जी असेल विजय माल्याचा आपण विषय, ते विकायचं आणि ज्यांनी लोन दिलं होतं क्रेडिटर त्यांना वापस द्यायचं पैसा, जास्तीत जास्त त्यांचा रिपे होण्याची तयारी कर म्हणजे ट्राय करायचं. सोबतच प्रमोट एंटरप्रेन्योरशिप हा त्याचा मेन ऑब्जेक्टिव्ह होता. आता इथं काय की याच्यासाठी का की इन्स्टिट्यूशन कोणता, रेग्युलेशन कोण करते, Insolvency and Bankruptcy Board of India आहे, दोन हजार सोळा मध्ये एस्टॅब्लिश झाला होता. ओके, ऍडज्युडिकेशन अथॉरिटी कोण आहे, सपोज कंपनी जर असेल किंवा लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप जर असेल तर याचा इन्सॉल्व्हन्सी म्हणजे की पैसे घेतल्यानंतर जो वापस करू शकत नसेल ते जर सॉल्व्ह करायचं असेल तर ती केस कोणाकडे जाते, तर नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल कडे जाते. तसेच डेट रिकव्हरी ट्रिब्युनल पण आहे इंडिव्हिज्युअल साठी किंवा पार्टनरशिप साठी असते. आता याच्यात काय सांगितलं की सुप्रीम कोर्टने न्यूज मध्ये काय होतं विशेष म्हणजे तर सुप्रीम कोर्टने सांगितलं, हायलाइट केलं होतं की काही गॅप्स आहेत इन्सॉल्व्हन्सी अँड बँक्रप्सी कोड मध्ये, त्या काय महत्वाचे आहेत, याचे काय हे ते आपण आता पाहूयात की Parliamentary Committee to propose the reform for delays and low recovery. Recovery जी आहे ती खूप लो आहे. आता इथे थोडेसे पॉझिटिव्ह पॉईंट्स आणि निगेटिव्ह. अचिव्हमेंट काय आहे याची, तर around thirty two percent recovery झालेली आहे. इन्सॉल्व्हन्सी म्हणजे जे वापसच करू शकत नाही त्यांच्याकडून म्हणजे शंभर केस असतील तर around thirty two point eight percent recovery करण्यात आलेली आहे. पण तरी बाकीचे पंच्याहत्तर पर्सेंट थोडासा जर विचार केला सिक्स्टी पर्सेंट रिकव्हरी नाहीये. दुसरं काय की because of this code I B C मुळे काय झालं की कंट्रोल कोणाकडे गेला ना, क्रेडिटरकडे गेलेला आहे. ओके, कंट्रोल कोणाकडे गेला तर कंट्रोल हा जो आहे क्रेडिटरकडे गेलेला आहे, म्हणजे जे लोन देतात त्यांच्याकडे गेलेला आहे. त्याच्यासाठी मॅनेजमेंट कमिटी असते स्पेसिफिकली आयबीसी कडे गेल्यानंतर ते चेक करतात, त्यांच्याकडे कंट्रोल जाते आणि त्यानंतर ते डिसाईड करतात काय करायचं. सोबतच रेड्युसिंग ज्युडिशियल डिले आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला किंवा झालेला आहे थोडाफार, जसं आपण सांगितलं one eighty days one eighty days पर्यंत. पण इथे चॅलेंजेस काय, तर चॅलेंजेस हे आहे की high liquidation rate, thirty three percent liquidation rate आहे. म्हणजे काय लिक्विडेशन म्हणजे काय की जे ज्यांची दिवाळखोर झाले ते थर्टी थ्री पर्सेंट खूप जास्त आहे. सोबतच काय आहे की सेव्हन्टी फाय पर्सेंट केसेस जे आहे दोन हजार चोवीसच्या डेटानुसार ते दोनशे सत्तर दिवसाच्या वर टाइम घेतात, म्हणजे अजून सॉल्व्ह झालेलं नाही, ज्या कामासाठी केलं गेलं होतं तो पॉईंट झालेला नाही आहे. सोबतच काय low recovery and jurisdictional gap, recovery जी आहे ती पण खूप कमी आहे.
Supreme Court revert J S W Steel nineteen thousand crore acquisition. सोबतच जर विचार केला gaps in handling non traditional asset. Non traditional asset म्हणजे काय, तर इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीचा इश्यू होऊ शकतो आणि एम्प्लॉईज ड्यू, जे जॉब करणार त्यांचा काय, वर्षभर झाले काम करणार त्यांचा पण इश्यू होऊ शकतो ना. तर हा इश्यू होता. तर आपल्याला इथे महत्वाचं काय, प्रिलिम्स ओरिएंटेड जर विचार केला, इन्सॉल्व्हन्सी अँड बँक्रप्सी कोड केव्हा आला होता, त्याचं काम काय आहे आणि कोण रेग्युलर करतं, नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल काय आहे, ते महत्वाचं होतं. ओके, त्यानंतरची जी न्यूज आहे ते आहे लद्दाख रिझर्वेशन पॉलिसी. याच्या अगोदर पण आपण बघितली होती, एकदा थोडंसं बघून घेऊया की काय चेंजेस झाले. तर up to eighty five percent reservation इथं आहे. आता या एटी फाय पर्सेंट रिझर्वेशन मध्ये काय, तर एटी पर्सेंट रिझर्वेशन जे आहे स्पेसिफिकली जर विचार केला लद्दाखमध्ये ते शेड्यूल ट्राईबला आहे. एक पर्सेंट रिझर्वेशन फक्त शेड्यूल कास्टसाठी आहे आणि फोर पर्सेंट रिझर्वेशन जे आहे ते लाईन ऑफ ऍक्च्युअल कंट्रोल किंवा एलओसी चे जिथे राहणारे लोक त्यांच्यासाठी दिल्या गेल्या, टोटल एटी फाय पर्सेंट. आणि दहा पर्सेंट रिझर्वेशन असं सांगितलं जातं की इकॉनॉमिकली वीकर सेक्शनसाठी आहे. म्हणजे सर्वात जास्त रिझर्वेशन पॉलिसी कुठे असेल तर सर्वात जास्त रिझर्वेशन इंडियामध्ये लद्दाखमध्ये आहे, फॉलोड बाय मेघालय आणि त्यानंतर अरुणाचल प्रदेशमध्ये आहे, अरुणाचल प्रदेश. आता इथं काय की त्यांनी काही रूल्स पण आणले. ते रूल्स काय की जर रिझर्वेशन पॉलिसीचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला पंधरा वर्षापर्यंत कंटिन्युअस रेसिडेन्सी तिथली, म्हणजे तिथले तुम्ही नागरिक असायला पाहिजे, म्हणजे तिथे राहायला असायला पाहिजे, नागरिक म्हणजे राहायला असायला पाहिजे, किंवा सात वर्षाची स्टडी जे आहे, तुमचा अभ्यास म्हणजे शिक्षण जे आहे ते तिथं असणं गरजेचं आहे आणि दहावी किंवा बारावीची एक्झाम तुम्ही लद्दाख मधून दिलेली असली पाहिजे, हा महत्वाचा आहे. तसंच काय केलं की थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन जे आहे ते महिलांसाठी राखीव करण्यात आलेलं आहे. तर one third of the seats in Ladakh and Autonomous Hill Development Council मध्ये दिलेलं आहे. सोबतच ऑफिशियल लँग्वेज साठी काय केलं तर त्यांची ऑफिशियल लँग्वेज कुठली कुठली इथं पण क्वेश्चन विचारू शकतात, तर ती आहे इंग्लिश, हिंदी, उर्दू, भोटी आणि पुर्गी. ओके, एकूण किती जर विचार केला तर पाच त्यांच्या ऑफिशियल लँग्वेज आहे. आणि तसंच प्रमोट नेटिव्ह लँग्वेजला प्रमोट करण्याचा पण ते एफर्ट घेतील किंवा ट्राय करतील. त्या कुठल्या आहेत मग? शीना, बाल्टी, ब्रोक्स्टस आणि लडखा Ladakhi. Okay, these are the important points जे की लक्षात ठेवणं गरजेचं होतं. तसंच काही ऑनगोईंग डिमांड्स आहेत, त्या काय आहेत की याला लद्दाख जी युनियन टेरिटरी झाली ती तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर तर त्याला स्टेटहुड द्यावं, राज्य घोषित करण्यात यावं, पुन्हा राज्याच्या दर्जा देण्यात यावा आणि सोबतच त्यांना सिक्स शेड्यूल मध्ये ऍड करण्यात यावं. तर सिक्स शेड्यूल काय आहे पण महत्वाच्या टॉपिक्स आहेत की जे महत्वाचे आहेत. Separate Lok Sabha seat for Leh and Kargil. Okay, हा इम्पॉर्टंट न्यूज होती. त्यानंतर इंडेक्स कार्ड. आता इंडेक्स कार्ड काय, तर इलेक्शन कमिशनने इंडेक्स कार्ड आणलेलं आहे. सर्वात महत्वाचा पॉईंट हा आहे. नेक्स्ट महत्वाचा पॉईंट काय, तर इंडेक्स कार्ड कशासाठी आहे? इलेक्शन झाल्यानंतर काय होते की इलेक्शन कमिशनचं काम काय की किती वोटिंग झालेली आहे, वोटिंग शेअर्स किती होत्या, त्याचा स्टॅटिस्टिक डेटा देणं, त्यानंतर प्रत्येक कन्स्टिट्युएन्सीचा हा डेटा देणं आणि कुठला कंटेस्टंट आहे त्याचे डिटेल प्रोव्हाइड करणं.
मग हे काम काय होतं, हे थोडंसं डिले होत होतं कारण की ट्रॅडिशनल मेथड चालू होतं आणि त्याच्यासाठी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने इंडेक्स कार्ड आणला. हा महत्वाचा पॉईंट. ओके, आता इथं काय की Election Commission introduce the streamline technological driven index card. Okay, हा महत्वाचा आहे, ज्याच्यामुळे काय होईल की मॅन्युअल मेथड जी आहे ती रिप्लेस करून faster and more accurate generation reports आणले आहेत, स्टॅटिस्टिकल रिपोर्ट. आणि हे काय तर महत्वाचा विचार इथं विचार केला की वोटर टर्नआउट, कॅन्डिडेट डिटेल्स आणि पोलिंग स्टॅटिस्टिक्स इथं दिल्या जातील. इंडेक्स कार्ड हे काय टेक्नॉलॉजिकली ड्रिव्हन आहे, रिप्लेस करतील टाइम टाइम कन्झ्युम मॅन्युअल प्रोसेससाठी, इफिशियन्सी वाढेल. ओके, कोणी आणलं हे? Led by Chief Election Commissioner Gyanesh Kumar यांनी हे आणलेलं आहे. It is the part of the Election Commission broader push for electoral modernization साठी हे असू शकते. म्हणजे हा पॉईंट जर आहे ना तर तुम्ही मेन्स मध्ये पण लिहू शकता. इंडेक्स कार्ड हे इनिशिएटिव्ह आहे वोटर साठी. ओके, तर these are important points. त्यानंतर U N Anti Terror Committee, United Nation Anti Terror Committee जी आहे त्याच्यासाठी काय झालं की पाकिस्तान जे आहे अपॉइंट झालेला आहे for the vice chair for C T C, म्हणजे काय काउंटर टेररिझम कमिटीसाठी व्हाईस चेअरमॅनशिप साठी अपॉइंट करण्यात आलेला आहे किंवा झालेला आहे. आणि इंडिया डिसअप्रूव्ह होतं due to Pakistan alleged terror links, दहशतवादी संघटनांसाठी डायरेक्ट लिंक करायचा. उदाहरण आपण खूप काही उदाहरणं देऊ शकतो. ओके, उरी म्हणा तुम्ही, मुंबई अटॅक दोन हजार आठचा म्हणा किंवा आताचा पहलगाम अटॅक पण तुम्ही म्हणू शकता. ओके, तर हे सगळ्या गोष्टी आहेत. इथं काय झालं की United Nation Security Council Counter Terrorism Committee काय हे महत्वाचं आहे फॉर the prelims. He establish केली होती दोन हजार एक मध्ये. का केली होती तर नाईन इलेव्हन अटॅक युएस वर जो झाला होता त्याच्यासाठी. त्याच्यासाठी युएनएससी रिझॉल्युशन काय वन थ्री सेव्हन थ्री हे आहे, एक हजार तीनशे त्र्याहत्तर. ओके, मेन फोकस कशावर असेल तर काउंटर टेररिझम, दहशतवाद कमी करण्यासाठी, मॉनिटरिंग मेंबर स्टेट्स, मेंबर जे आहेत त्या स्टेटचा मॉनिटर करायचा, त्यांना चेक करायचा आणि त्यांना टेक्निकल असिस्टन्स प्रोव्हाइड करायचा. ओके, हा महत्वाचा इथं पॉईंट आहे. आणि काय Counter Terrorism Committee Executive Director हे एस्टॅब्लिश केलं होतं दोन हजार चार मध्ये. कशासाठी? असेसमेंट, सगळ्या गोष्टी चेक करण्यासाठी आणि सपोर्ट कॅपॅसिटी बिल्डिंग ह्या महत्वाच्या आहे. आणि दोन हजार पंचवीसचा जर विचार केला तर ऍड्रेस काय केलं तर फोर्थ मिनिस्टर कॉन्फरन्सेस मध्ये no money for the terror two thousand twenty five हा महत्वाचा पॉईंट आहे. ओके, तर इथं प्रॉब्लेम काय झाला की व्हाईस चेअर हे केलं आणि स्वतः म्हणजे असं झालं की उलटा चोर कोतवाल को डाटे आपण असं म्हणू शकतो, कारण की स्वतः पाकिस्तानच टेररला फायनान्स करतो आणि टेररिझमला प्रवृत्त करतो, म्हणजे हे करण्याचा प्रयत्न करतो, वाढवण्याचा प्रयत्न करतो अगेन्स्ट इंडिया. ओके, तर हे पॉईंट याच्यासाठी महत्वाचे किंवा क्वेश्चन असे येऊ शकतात. इंडियाचा रोल जर विचार केला तर इंडियाची चेअरमॅन चेअर केव्हा केलं होतं? दोन हजार बावीस मध्ये केलं होतं. ओके, त्यानंतर कोविड नाईन्टीन व्हॅक्सिन, इथं जर विचार केला तर कोविड नाईन्टीनचे केसेस जे आहेत ते पुन्हा वाढले होते. अराउंड चार हजार आठशे सहासष्ट आहेत केसेस आणि एकावन्न लोकांची डेथ झाली होती. पण काही एक्सपर्टच्या नुसार मेजर वेव्ह जी आहे ती आधी आली होती कोरोनाच्या टाइमला, लॉकडाऊन जे झालं होतं तशी येणार नाही त्यांनी सांगितलं. सोबत महत्वाची गोष्ट आहे की का फोकस करायला पाहिजे, तर कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन ह्या दोन महत्वाच्या प्रायमरी व्हॅक्सिन होत्या. Covishield Serum Institute of इंडियाची होती, कोवॅक्सिन भारत बायोटेक यांची होती. तर आता जर विचार केला तर व्हॅक्सिन्स आपण भरपूर लोकांना दिले आणि बूस्टर डोसेस द्यायला पाहिजे का, तर यांनी सांगितलं की जे व्हल्नरेबल आहेत म्हणजे जसे म्हातारे किंवा ज्यांना थोडंफार तब्येती खराब असतात, लहान मुलं, यांना हे व्हॅक्सिन बूस्टर डोस देण्याची गरज आहे असा विचार करतायत. त्याच्यासाठी हे न्यूज मध्ये होतं. ओके, स्टॉक पोझिशन जर विचार केला तर आपल्याकडे व्हॅक्सिनच्या बऱ्यापैकी स्टॉक्स अवेलेबल आहेत, नो शॉर्टेज, शॉर्टेज नाहीये, हा महत्वाचा पॉइंट इथं होता. ओके, त्यानंतर व्हॅक्सिन डिप्लोमसी जर विचार केला तर आपण भूटान, मालदीव जे आहे साऊथ एशियन नेबर्स, यांना नेबरहुड फर्स्ट पॉलिसीमध्ये त्यांना व्हॅक्सिन आपण प्रोव्हाइड केलं होता. ओके, दोन हजार पंचवीस मध्ये आपण नो सिग्निफिकंट एक्सपोर्ट आपण दिलेले नाही, आतापर्यंत काही नाही आहे. Okay, these are the important points जे की आजच्या न्यूज मध्ये होते. Hope you understand. काही डाऊट असेल तर you can ask me. खाली युट्यूबच्या चॅनलवर तुम्ही खाली जर हे बघितलं तर तिथे तुम्ही कमेंट करू शकता, त्याचा रिप्लाय तुम्हाला नक्कीच देण्यात येईल. आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye and take care.